मोबाईल आणि कॉम्प्युटरचा जमाना, भलेही एकमेकांना भेटणं ना हो, पण मोबाईलवरती माणूस शेकडो लोकांच्या संपर्कात असतो. मग कुणी माझ्यासारखा एखादा यूट्यूबवर येऊन भेटणारा असेल, रोज व्हॉट्सअपवरती एकमेकांशी गप्पा मारणारे ग्रुप्स असतील. मनुष्य तसा पाहिला तर एकमेकांपासनं दूर गेलाय, परंतु टेक्नॉलॉजीचा जर वापर नीटपणे केला तर फिंगर टिप्सवरती आपण काही सेकंदात कोणाशीही गप्पा मारू शकतो, कोणालाही भेटू शकतो. प्रत्यक्ष भेटीसाठी समजा दोन मित्रांच्या घरामधलं अंतर खूप आहे, तर शक्यच नाही ना रोज भेटणं. मग त्याच्यासाठी हा एक अतिशय सुंदर दुवा निर्माण झाला आहे. टेक्नॉलॉजीने आपल्याला, मानवजातीला दिलेलं हे एक वरदान आहे असंच मला तरी वाटतं. आता मग हे आपण अँड्रॉइड फोन वापरतो, घरात कॉम्प्युटर वापरतो, लॅपटॉप वापरतो. या अँड्रॉइडच्या जमान्यामध्ये, या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये काही शब्द अगदी सर्रास बोलण्यामध्ये येताना आपल्याला दिसतात. आपण नेटपॅक म्हणतो, जो की 28 दिवसांचा वगैरे असतो, 3-3 महिन्याचा सुद्धा असतो. रिचार्ज हा एक शब्द, अगदीच मोबाईल हँग होतोय रे, आता फॉर्मॅट केला पाहिजे, हा फॉर्मॅट एक शब्द सारखा असतो. असे काही शब्द अगदी चपखलपणे आपण रोज वापरतो. अरे क्या करू यार, बॅटरी मेरी डिस्चार्ज हो गई, हे पण आपल्याला नक्की ऐकायला मिळतं. काही काही लोकांचं काही गोष्टी अरे इग्नोर केलंच ना तर नाती टिकतात असंही सांगत असतात. सेल्फीज हा एक शब्द सतत प्रचलित आहे. त्यामुळं असे काही आता अँड्रॉइडच्या जमान्यातले शब्द घेऊन एका कोणीतरी अनामिक कवीने एक छान असं काव्य तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. मग त्याला काव्य म्हणू आपण किंवा मग काहीतरी त्याची ती भावस्पंदनं अशा सध्याच्या सतत बोलण्यात येणाऱ्या शब्दांचा उपयोग करून त्यांनी मानवी नात्यांचा कशा पद्धतीने आपण ही नाती टिकवू शकतो हे दर्शवण्याचा केलेला एक सुंदर प्रयत्न. अर्थात मला त्याची ही शब्दरचना आवडली, प्रचंड आवडली.
त्या अनामिकाचं पहिल्यांदा मी अगदी मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो की खूप छानरित्या तुम्ही सध्या प्रचलित असलेल्या शब्दांचा वापर करत मानवी नातं फुलवण्यासाठी काय काय आपल्याला करावं लागेल, काय केल्यास आपल्याला हे नातं टिकवता येईल, त्याचा बहर असाच कसा राहू शकेल हे सांगण्याचा एक सुंदर केलेला प्रयत्न. आपल्यातलं बोलणं संपलं असेल तर पुन्हा एकदा टॉक टाईम भरूया. चल ना, पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूया. मनामध्ये काही अडलं असेल तर त्या वाईट गोष्टींना चल ना फॉर्मॅट करून टाकूया. चल ना आपलं दोघांमधलं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूया, पुन्हा एकदा रिचार्ज करूया. प्रेमाचा नेटपॅक आणि समजुतीचा बॅलन्स, अरे हृदयाचं व्हाउचर पुन्हा स्क्रॅच करूया. तसं फारसं काही बिघडलेलं नसतं रे. चल ना आपलं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूया, पुन्हा एकदा रिचार्ज करूया. उतार चढाव ते विसरून सारे, उद्यासाठी आपल्या या नात्यावर पुन्हा एकदा टॉर्च मारूया. उतार चढाव सारे विसरून जाऊन तुझ्या आणि माझ्या नात्यावर पुन्हा एकदा हा टॉर्च मारूया. चल ना रे, तुझं आणि माझं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूया, पुन्हा एकदा रिचार्ज करूया. माणूस म्हटलं की चुकणारच ना, माणूस म्हटलं की चुकणारच ना. चुका तेवढ्या बाजूला सारूया. चल ना पुन्हा एकदा तुझं नि माझं नातं रिचार्ज करूया, रिचार्ज करूया. आयुष्याची बॅटरी तशी रोज लो होते, आयुष्याची बॅटरी तशी रोज लो होते रे. जवळचं नातं तेवढं आवळून धरूया, जवळचं नातं थोडं आवळून धरूया. चल ना पुन्हा एकदा तुझं नि माझं नातं रिचार्ज करूया, रिचार्ज करूया. व्यक्ती तितक्या प्रकृतीचा हा नियम, व्यक्ती तितक्या प्रकृतीचा हा नियम. पटलं तेवढं ठेवूयात आणि बाकीचं इग्नोर करूयात. पटलं तेवढं ठेवूयात, बाकीचं इग्नोर करूयात. चल ना आपलं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूयात, पुन्हा एकदा रिचार्ज करूयात.
नव्या ताकदीने आणि नव्या उमेदीने, नव्या ताकदीने आणि नव्या उमेदीने निसटणारे हात पुन्हा एकदा घट्ट धरूयात, निसटणारे हात पुन्हा एकदा घट्ट धरूयात. चल ना रे, आपलं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूयात, पुन्हा एकदा रिचार्ज करूयात. सुसंवादाची सेल्फीज आठवत, सुसंवादाची सेल्फीज आठवत रिलेशनमध्ये अंडरस्टँडिंग भरूया. मला हे खूप आवडलं. सुसंवादाची सेल्फीज आठवत रिलेशनमध्ये अंडरस्टँडिंग भरूया. चल ना रे, पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूया, पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूया. मित्रांनो, थोडं काही झालं की आपण एखाद्या मित्राशी, एखाद्या मैत्रिणीशी अबोला धरतो. पण हा अबोला जेव्हा आपण धरतो तेव्हा आपण त्या आधीचे सगळे दिवस विसरून जातो. हा अबोला धरण्याच्या आधी किंवा अबोला धरेपर्यंत जे काही घडलंय हे घडण्याच्या आधी काय तो तुमचा अगदी जानी दुश्मन होता का? तो तुमच्याशी रोज वाईटच वागला होता का? त्या गेलेल्या काळामध्ये तो तुमच्याशी कधीही चांगला वागलाच नाही का? तुम्हाला त्याच्याविषयी कुठेतरी काहीतरी छानसं वाटलं होतं हे तुम्ही पण बोलून दाखवलेलं होतं. मग ते तुम्ही विसरून कायमची कटुता धरणार का? जिथं बोलणं बंद होतं, जिथं संबंध कायमचे संपवण्याच्या मार्गावर एखादा माणूस पोहोचतो, तेव्हा त्याला हे खूप सांगावंसं वाटतं की चल ना, पुन्हा एकदा आपल्या नात्यामध्ये टॉक टाईम भरूया आणि पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूया, रिचार्ज करूया. व्यक्ती तितक्या प्रकृती. प्रत्येकाचं प्रत्येकाशी काही जुळेलच असं काही सांगता येत नाही. आपण एखाद्या ग्रुपमध्ये असतो, ग्रुपमध्ये काहीतरी गप्पा सुरू असतात. प्रत्येक त्या ग्रुपमधला व्यक्ती हा एखाद्या मुद्द्याशी सहमत असेलच असं नाही आहे. आणि ग्रुप फॉर्म करतानाच फ्रँकली ठरलेलं आहे की फ्रँक ओपिनियन द्या, एकमेकांमध्ये लाथाळ्या नकोत, भांडणं नकोत. मग अशा वेळेस जर काही मनामध्ये काही अडलं असेल तर ते तसं मनातच ठेवायचं का? गरज नाही आहे. म्हणून हा कवी सांगतोय की अरे, ज्या वाईट गोष्टी मनात येत आहेत ना किंवा आल्या आहेत, ज्या योगे संबंध तुटेपर्यंत तुमची मजल जाऊ शकते. अशा वेळेस अशा सगळ्या वाईट गोष्टींना चल ना जरा या गोष्टींना फॉर्मॅट करूया, चल ना तुझं आणि माझं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूया, पुन्हा एकदा रिचार्ज करूया. हे नातं रिचार्ज करण्याची संकल्पना जी आहे, कल्पना जी आहे, ही कल्पनाच मला खूप मोठी भावली आहे. ॲक्च्युली ना मानवी आयुष्य जे काही आहे, तुमची नाती निर्माण होतात, तुम्ही मित्र मैत्रिणी बनवता, आयुष्यामध्ये एकमेकांच्या सोबत चांगले चांगले क्षण तुम्ही अनुभवता, अनुभवले असता. जे काही अनुभवलेले क्षण आहेत त्या आनंदाच्या कित्येक वेळा अशा गप्पांच्या ओघातनं आठवणी निघतात, त्या आठवणींनी सुद्धा तुम्ही हुरळून गेलेले असता. त्याच्यामुळं मध्येच काहीतरी छोटं मोठं काही वाईट घडलं आणि ते जर मनात अडून बसलं आणि संबंध ताणले जात असतील तर नक्कीच त्या ठिकाणी या वाईट गोष्टी फॉर्मॅट करणं नितांत गरजेचं असतं. प्रेमाचा नेटपॅक आणि समजुतीचा बॅलन्स, क्या बात आहे. हा प्रेमाचा नेटपॅक जर तुम्ही सतत भरलेला ठेवला ना आणि समजुतीचा बॅलन्स कधीही नील होऊ दिला नाहीत तर मग नाती टिकण्यासाठी फारसं काही करावं लागत नाही. एकमेकांच्या विषयी एक उच्च कोटीचं प्रेम जेव्हा असतं, एक चांगल्या प्रकारची मैत्री जेव्हा असते, तेव्हा तिथं छोट्या मोठ्या गैरसमजांना काहीही थारा नसतो. आणि असं अगदी झालंच तर हा कवी तुम्हाला सुचवतोय, चल ना जरा प्रेमाचा नेटपॅक भरूयात आणि समजुतीचा बॅलन्स घालून चल ना पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूयात, पुन्हा एकदा आपलं नातं रिचार्ज करूयात. आजकाल या धावपळीच्या जीवनामध्ये क्षुल्लक गोष्टीवरनं सुद्धा नाती तोडायची लोकांना सवय लागली आहे. समजून घेणे आणि समजून सांगणे हा प्रकार जवळपास नील होत चाललाय. म्हणजे क्षुल्लक कारण त्यामधनं नातं तोडणं आणि त्याच्या पूर्वी जे काही चांगले दिवस एकमेकांच्या सोबत अनुभवले हे पूर्णपणे विसरून जाणं, हे सर्रास सगळ्या ठिकाणी आपल्याला समाजामध्ये पाहायला मिळतं, पण which is totally wrong. आता अर्थात समजा एका बाजूला मी आहे, समजा एका बाजूला एक XYZ आहे. अरे माझी सगळी तयारी आहे ना, माझी सगळी तयारी आहे. मी चार पावलं मागे येतो, मी चार पावलं मागे येऊन माफी पण मागतो. कारण नाती ही जी निर्माण होतात ना, त्या नात्याला एक गर्भित अर्थ आहे. कोणी कुणाच्या संपर्कात येणं ह्याच्यासाठी काहीतरी आध्यात्मिक बेस असतो. उगाच कोणी कुणाचा मित्र, कोणी कुणाचा नातेवाईक, उगाच कोणी कुणाची मैत्रीण, उगीच कोणीही कुणाच्या संपर्कात येणं हे असं कदापिही घडत नाही. या गोष्टीवर विश्वास पाहिजे.
त्याच्यामुळं जर काही उतार चढाव आले नात्यामध्ये तर हा कवी सांगतोय की अरे उतार चढाव जे काही येत आहेत ते सारं सारं विसरून जाऊया आणि आपल्या नात्यावर थोडासा टॉर्च मारूया, थोडासा टॉर्च मारूया, थोडंसं आपण उजेडात आपलं नातं, पूर्वी आपलं नातं काय होतं, आपण दोघं तिघं एकमेकांशी किती चांगल्या पद्धतीने वागत होतो हे थोडं आठवूयात. तो टॉर्च मारल्याशिवाय आपल्याला त्या आठवणी दिसणार नाहीत. चल ना पुन्हा एकदा तुझं आणि माझं नातं रिचार्ज करूयात. आता बॅटरी रोज लो होते, मोबाईलचा वापर जितका असेल तितका ती बॅटरी लो होत जाणार. It is quite natural. मग काय सांगतोय हा नात्यांच्या विषयी, तो बॅटरीशी कम्पेअर करतोय. बॅटरी तशी रोज लो होत जाते रे. He is comparing everything of human life with the mobile. Battery तशी रोज लो होत जाते रे, परंतु जवळचे नाते जे आहे ना आपलं, ते थोडं आवळून धरूयात. चल ना तुझं आणि माझं नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूयात, पुन्हा एकदा रिचार्ज करूयात. अतिशय सुंदररित्या हा मानवी नात्यांचा कंगोरा या मोबाईलच्या आणि आज वापरात असलेल्या सतत बोलण्यामध्ये वापरात येणारे हे जे शब्द आहेत ते शब्द वापरून या कवीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जेवढं पटतं ना एखाद्या नात्यातलं तेवढं आपण मस्त मनामध्ये ठेवूयात. जे काही चांगले क्षण आपण अनुभवलेत ना त्या क्षणांना आपण प्रणाम करूयात, त्या क्षणांना जपूयात, त्या क्षणांना जपत जपत नातं टिकवायचंय अशी शपथ घेऊयात आणि बाकीच्या ज्या क्षुल्लक गोष्टी घडत असतात ना त्या आपण सहल इग्नोर करून टाकूयात. हे इग्नोर करणं हे ज्याला जमतं ना त्याची नाती आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत मस्तपैकी टिकून राहतात. जी माणसं खूप क्षुल्लक गोष्टींना महत्त्व देऊन आधी घडलेल्या सगळ्या चांगल्या घटना विसरून नाती तोडण्यासाठीच अगदी उत्सुक असतात ना, ती माणसं खरं सांगायचं तर बंद पडलेल्या मोबाईलसारखीच असतात. म्हणजे ती काही कामाचीच नसतात असं माझं तरी एक प्रांजळ मत आहे. अरे तुम्ही जर चांगलं काहीच आठवण्यास तयार नाही आहात आणि जर काही तुमचं उणं दुणं काही दिसलं थोडंफार तर लगेच तुम्ही ते नातंच तोडून टाकता. It is totally wrong. म्हणून नात्यामध्ये जे काही चांगलं आहे तेवढं आपण आवळून धरूयात, बाकी सगळ्या गोष्टी इग्नोर करूयात, बाकी सगळ्या गोष्टी इग्नोर करूयात. आता कोणतंही नातं टिकायचं तर ॲटलिस्ट संवाद हवा आहे. सुसंवाद ही नंतरची गोष्ट आहे, पण संवाद हवा आहे. म्हणजे तुमचं काहीतरी नातं आहे, तुमचं मैत्रीचं नातं असो, ओळखीचं नातं असो, रक्ताचं नातं असो किंवा तुम्हाला असंच रस्त्यामध्ये चालता चालता बनलेलं एखादं नातं असो, आता ह्या अशा नात्यांमध्ये जर समजा काही कुठे थोडंफार बिनसलं, अरे आता आपण सगळे मनुष्य प्राणी आहोत, वेदना, संवेदना, भावना ह्या सगळ्या घेऊन आपल्याला या पृथ्वीवर जन्माला घातलंय त्या विधात्याने. त्यामुळं समजा कुठल्या एखाद्या गोष्टीमध्ये आपल्याला कुणा XYZचा राग आलेला असेल तर काय तो राग मनात धरून, ती कटुता मनात धरून एकमेकांच्या समोरून जाताना आपण गालं फुगवून हिंडायचं का? Totally wrong. त्यामुळं कुठेतरी थोडा संवाद असला पाहिजे. भले एखादी गोष्ट नाही पटली, तोंडावर बोललो, विषय संपला. मोबाईल आहे, मोबाईलमध्ये एक्सचेंज ऑफ मेसेजेस झाले, कॉल झाला, विषय संपला पाहिजे. नातं टिकलं पाहिजे, नातं अबाधित आणि जिवंत राहिलं पाहिजे. म्हणून हा कवी सांगतो की सुसंवादाची सेल्फीज आठवत. एकेकाळी आपला सुसंवाद होता ना, एकेकाळी आपण एकमेकांच्या दुःखात धावत यायचो, एकमेकांच्या सुखामध्ये मस्त गाणी म्हणायचो, मस्त हल्लागुल्ला करायचो. ह्या गोष्टी आठवा. म्हणजेच काय, सुसंवादाची सेल्फीज आठवत रिलेशनमध्ये थोडंसं अंडरस्टँडिंग आणूया, रिलेशनमध्ये थोडंसं अंडरस्टँडिंग आणूया. चल ना, आपलं हे नातं थोडंसं रिचार्ज करूयात, थोडंसं रिचार्ज करूयात. मित्रांनो, नाती टिकवणं ही एक खरोखर कला आहे आणि तशी ही काही कला फार अवघड नाही आहे. फक्त तुमची आत्मशक्ती पाहिजे, तुमच्या मनापासून पाहिजे. Yes, I want this relation. Yes, माझ्या रिलेशनमधली माणसं कमी कमी होत नाही गेली पाहिजेत. मी जोपर्यंत जिवंत आहे, जोपर्यंत मी या माणूसपण जगतोय, हे जगत असताना माझ्या संपर्कात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अरे याला भेटून आनंद झाला बरं का, अशा त्याच्या भावना त्याच्या मनामध्ये उत्पन्न झाल्या पाहिजेत. असं आपण स्वतःला घडवत घडवत हे मानवी आयुष्य जगायचं आहे. कुठेतरी काहीतरी खुसपट निघालं, एखाद्याचं काहीतरी आपल्याला पटलं नाही, ग्रुपमध्ये त्यांनी काहीतरी टाकलं की पुन्हा तो आपला दुश्मन झाला. आपला कॉल गेल्यानंतर त्यांनी 10 मिनिटं फोनच उचलला नाही की गेलं सगळं. त्याच्या आधी वागलेलं 90% 95% तो एक चांगला मित्र म्हणून आपल्यासोबत होता, चांगली मैत्रीण म्हणून आपल्यासोबत होती. कधीतरी आपल्याला या व्यक्तीविषयी प्रेम वाटलं होतं आणि आपण उगीचच एखाद्या कारणावरनं त्याच्याशी आपण कायमचं नातं तोडतो. अशा गोष्टी ह्या मित्रांमध्ये, मैत्रिणींमध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये घडणाऱ्या गोष्टी एकमेकांना खटकल्या पाहिजेत. कोणत्याही गोष्टी ज्या काही तुम्हाला टाळता आल्या असत्या पण तुम्ही टाळू शकला नाहीत, त्या घडून गेल्या, त्यामुळं मैत्रीमध्ये थोडासा दुरावा निर्माण होणं it is quite possible. आपण काय संत माणसं नाही आहेत, आपण काय अगदी काय देवाऱ्यात बसून अध्यात्म करून पोथ्या वाचणारी माणसं नाही आहेत. अशा काही कॉमन मॅनला ज्या काही गोष्टी खटकतात त्याच्यावर संपूर्णपणे विजय मिळवलेली आपण खूप मोठी आध्यात्मिक लेवल असलेली माणसं नाही आहेत. We are just common people.
या गोष्टी घडणार आहेत, अगदी मला मान्य आहे. पण त्या किती दिवस आणि किती महिने, किती काळाकरता आपण त्या आपल्याशी कधीकाळी चांगले वागलेल्या माणसांशी कटुता ठेवणार? हे ज्याचं त्यांनी आपल्या आपल्या थोडासा बुद्धिमत्तेचा वापर करून थोडीशी सुसंवादाची झलक आठवत पुन्हा एकदा संवाद निर्माण होऊ शकतो का? पुन्हा आपण इथं सुसंवाद निर्माण करून मागचं झालेलं कटुता सगळी विसरून जाऊया, कारण नातं महत्त्वाचं आहे. असं आपण किंमत देऊ शकतो का नातं या शब्दाला? त्याला खूप मोठी किंमत आहे. पहा तुम्ही, काही माणसं ना अगदी बिन नात्याची राहतात. म्हणजे काही माणसांना का एवढं माणूस घाणेपण येतं याचा शोध खरं तर मला घ्यावासा वाटतो कधी पण. अशा माणसांना जाऊन बोलावं, त्यांची मुलाखत घ्यावी, त्यांना मनमोकळेपणाने माझ्यासमोर बोलायला उद्युक्त करावंसं वाटतं मला. पण ते माझ्यासारख्या व्यक्तीला सुद्धा जवळ जायला भीती वाटण्यासारखी त्यांची पर्सनॅलिटी त्यांनी बनवून ठेवलेली असते. अशी व्यक्तिमत्व समाजात भरपूर दिसतात आपल्याला. पण हे माणूस घाणेपण आपल्याला काही फायद्याचं आहे का, हा प्रश्न त्यांनी स्वतःच्या अंतर्मनाला विचारावा. हे माणूस घाणेपण खरोखर काहीही कामाचं नसतं. म्हणजे अक्षरशः ह्याच्यामध्ये एक प्रकारची घमेंड असते त्या लोकांना की मुझे किसी की ज़रूरत नहीं. हाँ, मैं मर भी जाऊंगा तो मेरी डेड बॉडी, उसका स्मेल आना शुरू होगा एक दिन में, दो दिन में, अपने आप कोई ना कोई उठा के लेके जाएगा. इतक्या पराकोटीची घमेंड आणि अहंकार ठेवून एकटे एकटे राहणारी माणसं बघितली ना की त्यांना मला ही अशी कविता 100 वेळा ऐकवावीशी वाटते. म्हणून ही नाती जेवढी आपली निर्माण झाली आहेत त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला कशी नाती निर्माण करता येतील, आपण किती समाजामध्ये किती लोकांपर्यंत पोहोचू शकतो, आपण या समाजासाठी काहीतरी देणं लागतो, ते आपल्याला जास्तीत जास्त लोकांमध्ये मिसळून भेटून कसं काय आपल्याला तसं छान जगता येईल, हे ज्याला बघता येतं त्याचं आयुष्य खरोखर सुंदर आयुष्य म्हणून गणलं जातं. चला, जी काही नाती असतील आपली, मित्र मैत्रिणी, रक्ताची नाती, मानलेली नाती, तुमची काही लांबची नाती, जी काही तुम्ही नाती आयुष्यात निर्माण केलेली आहेत, जी काही लोकं तुमच्या अवतीभोवती आहेत आणि तुम्हाला असं वाटतं की ज्या लोकांशी आता माझी कटुता आहे, त्या लोकांशी कटुता आहे, ती लोकांच्या मनामध्ये अंधार आहे, अशी थोडीशी यादी करायची आणि ही कटुता कशी कमी होईल हे पाहत पाहत त्यांना एकदाच सांगायचं, चला ना, आपलं नातं जे बहरत होतं ते नातं पुन्हा एकदा रिचार्ज करूयात, पुन्हा एकदा रिचार्ज करूयात. कारण हे मानवी आयुष्य खूप सुंदर आयुष्य आहे. हे सुंदररित्या जगण्याचा हा एक छान आपल्याला सापडलेला उपाय आहे. काय तर या टेक्नॉलॉजीच्या भाषेत, अँड्रॉइडच्या भाषेत, चला ना आपलं नातं थोडंसं रिचार्ज करूया. बंद पडलेला मोबाईल, पॅक संपलेला मोबाईल आपण रिचार्ज केला की तो एक 4-8 तासामध्ये पुन्हा चालू होतो. त्याच पद्धतीने नात्यामध्ये जी काय कटुता आहे ती एका वाक्यात सुद्धा मिटवता येते. चला रे, आता आपल्या मनामध्ये जो अंधार आहे ना एकमेकांच्या विषयी, तो आता आपण आज संपवतोय आणि आता पुढच्या क्षणापासून Let us enjoy the life. एवढं जर एकमेकांना आपण सांगितलं आणि एक छानसं एकमेकांमध्ये मिळून मिसळून काही छोटं फंक्शन करता आलं तर केलं, किंवा मिळून मिसळून गप्पांचा आपण फड जमवला, मिळून मिसळून काही एकमेकांची कला सादर केली, ती आपण आनंद घेतला, तर that relation will be termed as recharged relation. म्हणजेच तुम्ही ते रिचार्ज केलं आहे असं गृहीत धरायला हरकत नाही. आणि त्यानंतरचं मग तुमचं जीवन पहा मित्रांनो, जितकी तुम्ही मनामध्ये XYZ ABC PQR असे एक कटुता ठेवलेल्या माणसांची यादी जेवढी तुमच्या मनात वाढत जाईल ना, तेवढं तुमच्या चेहऱ्यावरचं हास्य लोप पावलेलं असतं. मी अनुभवले अशी लोकं, त्यांना पूर्वी खूप हसमुख चेहरा दिसायचा आणि जशी जशी मला समजायला लागलं की या माणसाचं याच्याशी बिनसलंय, त्या माणसाचं त्याच्याशी बिनसलंय, अशी बिनसणाऱ्या लोकांची त्याची यादी वाढत गेली, तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारची मायुसी, कोमेजलेला चेहरा दिसायला लागला. मग नुकसान कोणाचं झालं? नुकसान आपलं स्वतःचं होतं. त्यामुळं कटुता फेकून देणे आणि नातं रिचार्ज करून मस्तपैकी हसत खेळत या मानवी जीवनाचा आस्वाद घेणं. चला ठरवूयात आज, आणि त्यासाठीच हा माझा व्हिडिओचा प्रयत्न. जेवढा म्हणून ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करता येईल तेवढा आपल्याला शेअर करायचं आहे, कारण छोट्या छोट्या कारणांवरनं नाती तुटत जाणं हे आता सर्रास सगळीकडे दिसू लागलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कमी यावी याच सदिच्छेसह या व्हिडिओत इथंच थांबतो. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन विषयासह. KAVI PRAVI'S SHOW YouTube channel, अनंत अशा गोष्टींचा खजिना असलेला एकमेव यूट्यूब चॅनल, जो की हा प्रवी एक world record holder stage artist, जो गेली 5 वर्ष तुमच्या सेवेत चॅनलवर रोज येऊन तुमच्या कानापासून मनापर्यंत अशा कित्येक गोष्टी पोहोचवण्याच्या प्रयत्नात अव्याहतपणे प्रयत्न करतोय. भेटत राहूया नक्कीच, कारण आपण ही माझी एनर्जी आहात आणि तुमच्याशी आणि माझ्याशी हा जो काही एक नात्याचा बंध निर्माण झाला आहे ह्याच्यामध्ये कधीही कटुता येणार नाही. Because मी हे रोज रिचार्ज करतो, कारण रोज चॅनलवर येऊन मी काहीतरी तुमच्या कानाशी गुणगुणतोय. That is my recharge of our relation. आणि it will happen जब तक मुझ में दम है, जब तक मैं चैनल पे आता रहूँगा, तब तक हम लोग मिलते ही रहेंगे. ये नाता बिल्कुल ऐसे ही फ्रेश रहेगा. इसी वादे के साथ चलता हूँ.